जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशीच हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आदिवासी बांधवाचा महाभरती मोर्चा. आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांनी आपल्या विविध मागण्यासाठी जुलै 16 पासून हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाला 24 दिवस झाले. यामुळे उपोषणकर्ते विद्यार्थी विद्यार्थिनी यांची प्रकृती खालावली आहे. यांच्याच विरोधात आज आदिवासी दिनाच्या दिवशी आदिवासी बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर महाभरती मोर्चा काढण्यात आला. यामध्ये हिंगोली जिल्ह्यासह इतर 8 जिल्ह्यांतील आदिवासी विद्यार्थी तसेच आदिवासी बांधव महिला भरपावसात आज मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही आम्ही शांत बसणार नाही असा पवित्रा आदिवासी बांधवांनी घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आज महाभरती मोर्चा काढला होता.
त्या मागणीकडे लक्ष देत नाही. आमची जी हक्काची मागणी, जे हक्काचं आमचं रिझर्वेशन आहे ते आम्हाला जर मिळत नसेल तर मग आम्हाला हे जागतिक आदिवासी दिन साजरा करायचा नाही. आणि म्हणून आज आम्ही सर्वांनी ठरवलं, आज हिंगोली आणि हिंगोलीच्या बाजूचे 7-8 जिल्ह्यामधून सर्व आदिवासी बांधवांनी असं ठरवलं की आम्हाला कोणताही गोंधळ न करता आमच्या विद्यार्थ्यांना पाठिंबा देण्यासाठी या महामोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आणि निश्चितच आज बहुसंख्येने म्हणजे हजारोच्या संख्येनं आदिवासी बांधव स्वतःच्या पैशानं इथं आज हजर झालेले आहेत. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद देतो.
आपला आता शासनाला काय विचार आहे?
शासनाला आमचा हाच इशारा आहे की 25 दिवस होऊन जर तुम्ही आदिवासीचे प्रश्न सोडवत नसाल तर येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत. म्हणून आज रक्षाबंधन असेल किंवा जागतिक आदिवासी दिन असेल, आम्ही हे सगळं सोडून आम्ही आमच्या विद्यार्थ्याच्या हक्कासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे उपस्थित झालेलो आहोत. दृश्य असलेल्या जातीने आदिवासीमध्ये बोगस सर्टिफिकेट काढून आदिवासीच्या मूळ जागा त्यांनी पटकावलेल्या आहेत. आणि सुप्रीम कोर्टाने 2017ला निर्णय देताना सांगितलं, ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी नाहीत किंवा त्यांच्या व्हॅलिडिटी रद्द झाल्या अशा लोकांना काढून त्या जागी मूळ आदिवासींना तिथं पदस्थापना द्यावी. असे 12,500 पद हे रिक्त झालेलं आहे आणि ते पदच पहिल्यांदा भरावं अशा ही मुख्य मागणी आमची आहे.
महत्वाचं म्हणजे आदिवासी विद्यार्थी हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील 25 दिवसापासून साखळी उपोषणाला आहेत आणि परभणीमध्येही 5 विद्यार्थी जे आमरण उपोषणाला बसले होते त्यातले 3 विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर झाली, त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्या सर्वांच्या मागण्या होत्या की आदिवासी विशेष पदभरती जी शासनाने सांगितली होती की 12,500 पदांची ती भरती शासन कधी करणार, माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल देऊन सुद्धा शासन गांभीर्याने घेत नाही. तसेच आदिवासींच्या रिक्त जागा जवळपास 85,000 रिक्त जागा आहेत, या संदर्भातही शासन गांभीर्याने घेत नाही. या संदर्भात या विद्यार्थ्यांनी जे उपोषण केलं होतं त्या उपोषणाची दखल अजूनही शासनाने घेतली नाही. त्यामुळे या जिल्ह्यातलाच नव्हे तर हिंगोली जिल्हा, परभणी, नांदेड, यवतमाळ, बुलढाणा, अकोला आणि त्याच पद्धतीने जालना जिल्हा परभणी या सर्व जिल्ह्यातील आदिवासी बांधव आज हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भव्य मोर्चाच्या माध्यमातून धडकलेले आहेत. आता तरी शासन आदिवासींच्या प्रश्नांवर गांभीर्याने घेणार आहे का नाही हा प्रश्न पडलेला आहे. आदिवासी विद्यार्थी शिकून सुद्धा या ठिकाणी ऊसतोड असेल, वीटभट्टी कामगार म्हणून ते काम करतायत आणि शासन गांभीर्याने बघत नाही. आज त्यांच्या उपोषणाला लक्ष देण्यासाठी, उपोषणाला भेट द्यायला साध्या आदिवासी विकास मंत्र्यांना वेळ नाही. म्हणजे हे जातीवादी विचाराने वाटतं की काय, हा प्रश्न या ठिकाणी संपूर्ण आदिवासी समाजाला पडलेला आहे. 25 दिवस होऊन जर या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी त्यांच्यावर लक्ष देत नसतील तर 100% हे या ठिकाणी हे जातीवादी विचारांचं सरकार आहे असा या ठिकाणी आमच्या संपूर्ण आदिवासी समाजाचा त्यांच्यावर रोष या ठिकाणी व्यक्त झालेला आहे. आणि या माध्यमातून त्याची कला आणि त्याची संस्कृती आणि त्याच्यावर असणाऱ्या सगळ्या गोष्टींचा उहापोह करण्याचा आणि एक चांगल्या प्रकारे आदिवासींचा एक जागतिक आदिवासी दिन म्हणून आम्ही साजरा करतो. पण हा दिवस हा गुणगौरव नाही आहे. या सरकारने एक तर जागतिक आदिवासी दिनाचं पण महत्व कमी केलं आणि त्याच पद्धतीने जे आदिवासी म्हणून त्यांना पुढे आणायचं होतं त्यांना या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेच्या माध्यमातून जे आरक्षण या ठिकाणी मिळालं होतं ते आरक्षण त्या दऱ्याखोऱ्यातल्या युवकांपर्यंत हे आरक्षण पोहोचलंच नाही. त्यामुळे आम्ही या पद्धतीने या हिंगोली जिल्ह्यामध्ये तरी या ठिकाणी शासनाचा या दिवशी निषेध केलेला आहे, एवढा आम्हाला या ठिकाणी सांगा.
आहे. आणि सर्व यवतमाळ, बुलढाणा सगळीकडून सर्व हिंगोली जिल्ह्यामध्ये आज या मोठ्या संख्येने कलेक्टर ऑफिस समोर उभा आहेत. आणि ही ताकद जोपर्यंत आपण आदिवासी बांधव दाखवणार नाही तोपर्यंत या सरकारला कदापि जाग येणार नाही. एक मला सांगायचं म्हणजे आपला एक आदिवासी बांधव भोळा भामटा आहे आणि या भोळा भामट्या दादामुळं आपल्याला जे आपले जे हक्क आहे.